मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो खूप इम्पॉर्टंट आहे की पित्त शरीरामध्ये का होतं, मग त्याची जी कारणे काय आहेत, लक्षणे काय आहेत, तोटे काय आहेत, घरगुती उपाय काय आहे व आयुर्वेदिक उपाय काय आहे. तर मित्रांनो, हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी गोरक्ष मोहिते, नॅचरोपॅथी एक्सपर्ट व आयुर्वेदिक प्रॉडक्ट Trainer, Baramati. पहा, आपण जे आजचा जो विषय घेतलाय तो शरीरामध्ये खूप असा इम्पॉर्टंट असा विषय आहे मित्रांनो. मग आपण काय करूयात, एक एक त्याची जी ही कारणं आहेत किंवा लक्षणं आहेत किंवा त्याचे जे तोटे आहेत हे समजून घेऊयात व त्यानंतर काय करूयात मित्रांनो, त्यावर मी एक चांगले उपाय सांगेन. ओके, पहा मित्रांनो, पित्ताचं कारण का होतं ह्याच्या मागे सगळ्यात महत्वाचं आहे मित्रांनो तुमची पचन क्षमता बिघडणे. ओके, तुमचं काय होतं मित्रांनो, पचन क्षमता जी आहे ती पूर्णपणे बिघडून गेलेली असते. मग हे कारण कशामुळे आहेत मित्रांनो? पचन क्षमता बिघडण्याचं कारण सर्वात जास्त आहे ते म्हणजे वेळेवर अन्न न खाल्ल्यामुळे. ओके, त्याच्यानंतर दुसरं कारण आहे की तुम्ही जेवण करत असताना एक सात्विक अन्न न खाल्ल्याने. म्हणजे काय की तुम्ही बॉडीमध्ये जे गोष्ट इंटेक करता ती चांगली व सकस नसते मित्रांनो. त्याच्यानंतर अत्यंत महत्वाचं असतंय की तुम्ही पोट भरून कधी कधी जेवण्याचा काय करता, प्रयत्न करता. त्याच्यानंतर चुकीच्या प्रकारे जेवणामध्ये काय होतं मित्रांनो, पाणी कधी कधी जास्त पिता किंवा तुमची जे तुमच्या बॉडीची जी प्रवृत्ती असते, कफ असते, पित्ताचे असते किंवा वाताचे असते, ह्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, सगळ्यात जास्त म्हणजे तुम्ही ह्या प्रकृतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं अन्न खायचं असतं किंवा त्याच्यामध्ये पाणी पिण्याची जी पद्धत आहे ती खूप इम्पॉर्टंट असते मित्रांनो. त्यामुळं काय होतं, तुमच्या शरीरामध्ये पचन व्यवस्थित होत नाही. ओके, त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला बाकीचे आजार व्हायला सुरुवात होतात किंवा पित्ताचे टोन बनायला सुरुवात होतात. ओके, तर हे पित्ताशयाचे जे जे टोन आहेत ते सुद्धा आपल्या शरीरामध्ये घातक आहेत मित्रांनो. हे खूप इम्पॉर्टंट आहे, पचन तुमचं व्यवस्थित झालं पाहिजे. त्यासाठी मित्रांनो वेळेवर जेवण केलं पाहिजे. ज्याचं जेवण वेळेवर नसेल, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो जसं की तंबाखू कोण व्यक्ती खात असेल, दारू कोण व्यक्ती पित असेल, सिगारेट कोण व्यक्ती वडत असेल, त्यांचंही पचन व्यवस्थित होणार नाही. का तर तुमचे हार्मोन्स व्यवस्थित नसणार आहेत, पोटामध्ये गॅस्ट्रिकचा त्रास वाढून हा सगळा त्रास तुम्हाला वाढणार आहे. ओके, ही कारणं जी आता मी सांगितलेली आहेत ती खूप इम्पॉर्टंट आहे. तर या गोष्टी वर्ज्य करायला शिका. मग तुमच्या शरीरात त्याची लक्षणं काय काय होतात हे खूप इम्पॉर्टंट आहे. पहा मित्रांनो, ज्याच्या शरीरामध्ये पित्त जास्त वाढतं त्यांना ढेकरा येण्याचा त्रास असेल, अपचन होण्याचा त्रास असेल, त्याच्यानंतर तुम्हाला एखादा आजार जसं की संधिवात होण्याचा त्रास असेल किंवा डायबिटीसला सगळ्यात महत्वाचं कारण आहे मित्रांनो पचन आणि पित्त. ओके, त्याच्यानंतर इम्पॉर्टंट आहे की तुम्हाला हृदयविकार होत असेल, त्याच्यानंतर युरिक ऍसिड वाढत असेल, क्रिएटिन लेवल वाढत असेल, त्याच्यानंतर किडनी स्टोन वाढत असेल, त्याच्यानंतर तुम्हाला स्किनचा विकार होत असेल, तुमच्या बॉडीमध्ये हीट वाढत असेल, याचा अर्थ तुमचं जे पित्त आहे ही बिघडलेलं आहे. ओके, मग ही गोष्ट तुम्ही समजून घ्यायला मित्रांनो काय करा, सुरुवात करा, कारण ही त्याची लक्षणं आहेत. मग कधी कधी मित्रांनो पित्ताचा अटॅक सुद्धा येण्याचं प्रमाण काय झालेलं आहे, बघितलं गेलेलं आहे. मग आपल्या शरीरात पित्त होऊन न देण्याकरता आपण काय केलं पाहिजे, व्यवस्थित राहिलं पाहिजे, जेवलं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर त्याचे तोटे काय होतात मित्रांनो पहा, हे ज्यावेळेस आजार होतात हे कधी कधी परमनंट आजार होतात. परमनंट आजार म्हणजे काय, जसे की संधिवात असेल, आमवात असेल, हृदयविकार असेल, त्याच्यानंतर डायबिटीस असेल, हे तुमच्या शरीरात परमनंट राहणारे काय आहेत, आजार आहेत. मग अशा वेळेस आपल्याला काय केलं पाहिजे मित्रांनो, ही खूप मोठा तोटा होतो मित्रांनो याच्या माध्यमातून, तर याच्यापासून तुम्हाला वाचावं लागेल. ओके, तर हे तोटे खूप मोठ्या प्रमाणामध्ये भयंकर वाढतात. जसे की पित्ताशयाचा स्टोन जरी झाला, खडे जरी झाले तर तुमची पूर्णपणे इनबॅलन्सिंग डिस्टर्ब होऊन जाते. महिलांमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे थायरॉइडचा त्रास व्हायला सुरुवात होतो. मग तो हायपर थायरॉइड असो किंवा हायपोथायरॉइड असो, याला कारण ही मित्रांनो पित्त असतं. ओके, तर हे पित्त आपण काय केलं पाहिजे, बॅलन्स करण्याचा किंवा एक न्यूट्रल करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यानंतर मग त्याच्यावर घरगुती उपाय काय आहेत का, तर हो मित्रांनो, घरगुती उपायानेही तुम्ही काय करू शकता, कमी करू शकता. त्याच्यामध्ये पहिला जो उपाय आहे ते वेळेवर जेवण करणं. ओके, वेळ खूप पाळणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती शाकाहारी अन्न खाणं. शाकाहारी अन्न खाणं खूप गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, तुमच्या ज्यावेळेस आपण वेळेवर जेवण करतो, शाकाहारी अन्न खातो, मग वेळ म्हणजे वेळ कितीची, तर सकाळी मित्रांनो 7 ते 10 वाजेपर्यंत, दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत ह्या वेळा जेवणाच्या खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर शाकाहारी अन्न असलं पाहिजे, जेणेकरून पचायला काय प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर जेवणामध्ये आल्याचं प्रमाण, आले जे आहे त्या आल्याचं प्रमाण हे सर्वात जास्त असलं पाहिजे. हे घरगुती उपायामधले हे मेन केल्याशिवाय मित्रांनो आयुर्वेदिक उपायही त्या ठिकाणी लागू होत नाही. मग मित्रांनो हे जर तुम्ही करत असाल आणि तरी पण जर तुमचं पित्त कमी होत नसेल तर मित्रांनो मी तुम्हाला काही अशा आयुर्वेदिक प्रॉडक्टची माहिती देणार आहे, ज्याच्यामध्ये पहिलं जे प्रॉडक्ट आहे ते A1 डायब केअर म्हणून आहे, डायबा केअर. ओके, तर हे product Samarth success life marketing या कंपनीचं आहे आणि याच्या वापरानं तुमचं 1 ते 2 महिन्यामध्ये पित्त मित्रांनो कमी होतं. त्याच्यानंतर दुसरं प्रोडक्ट आहे ते म्हणजे 7 वंडर.
ओके, ते पण या कंपनीचंच आहे मित्रांनो। तर या 7 वंडरच्या वापराने सुद्धा तुमच्या शरीरातील हीट कमी होणार आहे, पित्त कमी होणार आहे, स्टोन काही कालावधीमध्ये विरघळून जाणार आहे। आणि जर समजा पित्ताचा जर स्टोन झाला, तुम्हाला पित्ताचे जे स्टोन बनतात ते जर झालं तर अत्यंत महत्वाचा आहे तिसरा प्रोडक्ट मित्रांनो, वेदारी किट। वेदारी किट हे किट मल्टिपल यूज साठी तुम्ही करू शकता। याच्या वापराने तुमचा पित्ताचा स्टोन असेल, पित्ताचा स्टोन असेल किंवा किडनी स्टोन असेल तर किडनी स्टोन सुद्धा काय होणार आहे, निघून जाणार आहे। ओके, तर हे किट नक्कीच तुम्ही वापरा मित्रांनो, कारण की तुमच्या शरीरामध्ये जे तोटे आहेत किंवा मोठे मोठे आजार आहेत हे व्हायला कारण हे तुमचं पित्त असतं मित्रांनो, हीट असते बॉडीतील। तर या तिन्हीच्या वापराने म्हणजे जसे तुम्हाला जास्त जर झालं नसेल तर A1 डायबाकेअरचा कोर्स तुम्ही एक 3 ते 4 महिन्यापर्यंतचा करू शकता। 7 वंडरचा कोर्स एक 6 ते 12 महिने करा मित्रांनो, खूप चांगलं प्रोडक्ट आहे। त्याच्यानंतर वेदारी किटचा वापर पण तुम्ही 3 ते 4 महिने करू शकता, जेणेकरून तुमचा पित्ताचा प्रॉब्लेम हा कमी होईल। मग याच्या वापराने तुम्हाला जे तोटे होणार आहेत, जे साईड इफेक्ट होणार आहेत पित्ताचे, ते कमी होणार आहेत। म्हणजे काय की तुम्हाला सांगतो, तुमचा जो संधिवात आहे, संधिवात कमी होणार आहे ह्या किटच्या वापराने समजा। त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आमवात कमी होणार आहे, रुमेटॉइड आर्थरायटिस। त्याच्यानंतर इम्पॉर्टंट आहे RA factor, RA factor म्हणजे आमवात, क्रिएटिन लेवल, युरिक ऍसिड, त्याच्यानंतर पित्त, पित्त तर मेन आहे, त्याच्यानंतर पित्ताचे खडे, ओके, त्याच्यानंतर मुतखडा, त्याच्यानंतर मुळव्याध, या गोष्टी। त्याच्यानंतर तुम्हाला डायबिटीस मध्ये याचा चांगला बेनिफिट होणार आहे। आणि हार्टच्या प्रत्येक विकारामध्ये लो बीपी असेल किंवा हाय बीपी असेल याच्यामध्ये या किटच्या वापराने नक्कीच तुम्हाला फरक पडेल। अशी ही बेस्ट किट मागवण्यासाठी नक्कीच फोन करा, पण त्याआधी ही कारणं खूप इम्पॉर्टंट आहेत, ही कारणं लक्षात घ्या मित्रांनो, लक्षणं लक्षात घ्या, त्याच्यानंतर त्याचे होणारे तोटे लक्षात घ्या। घरगुती उपायामध्ये हे उपाय करणं खूप इम्पॉर्टंट असतं मित्रांनो। आले वापरायला सुरुवात करा। त्याच्यानंतर तुम्हाला आयुर्वेदिक गोष्टीमध्ये हे 3 प्रोडक्ट मी काय करतो तुम्हाला सजेस्ट करतो। ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो काय करा, नक्कीच खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करा व तुम्हाला पित्त का होतं यासाठी हा व्हिडिओ 2दा 3दा पहा। त्याच्यानंतर तुम्ही काय करा, हे जर प्रोडक्ट कुणाला पाहिजे असतील, घरगुती उपाय करत असताना जर हे प्रोडक्ट कुणाला पाहिजे असतील तर नक्कीच खालील दिलेल्या नंबरशी संपर्क करा। धन्यवाद।